जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नाशिक ग्रामीण पोलीस मैदान चाचणीचे वेळापत्रक हे आलेलं आहे. त्यासोबत नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई, नाशिक ग्रामीण वाहन चालक आणि कारागृह शिपाई या तिन्हींचं सुद्धा हॉल तिकीट हे अं, आपलं वेळापत्रक हे आलेलं आहे आणि त्याचं हॉल तिकीट सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या या व्हॉट्सअपवरती किंवा तुम्हाला मेल किंवा मेसेजमध्ये तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, हे वेळापत्रक जे आहे ते आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे वेळापत्रक आहे मी ते आहे अ, ग्रामीणचं. सुरुवातीला अकरा तारखेपासून हे ग्राउंड चालू होणार आहे पोलीस कॉन्स्टेबल जे आहे त्यासाठी आणि ड्रायव्हर जे आहे ते ड्रायव्हरचं चालू होणार आहे वीस तारखेपासून. म्हणजे सुरुवातीला अकरा तारखेपासून होणार आहे जनरल पोलीस आणि त्याच्यानंतर वीस तारखेपासून ड्रायव्हरचं होणार आहे आणि त्याच्यानंतर चार तारखेला, म्हणजे चार मार्चच्या चार तारखेला हे कारागृहाचं ग्राउंड होणार आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलच्या पोस्ट या ठिकाणी मी टाकून देतो, जेणेकरून तुम्हाला सविस्तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळून जाईल. ज्यांनी कोणी नाशिक ग्रामीणला फॉर्म भरला असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही जाऊन तुमचं हॉल तिकीट पण चेक करू शकता. ज्या फेब्रुवारीच्या एक एक चार ते पाच तारखेपर्यंत तुम्हाला हॉल तिकीट हे मिळून जाईल. ओके, आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.